साहेब कटकारस्थानाचा कारखाना आहे. हा सरपंच सांगतोय आणि तो सरपंच किती मतांनी निवडून आलाय? 91% मतं घेऊन निवडून आलाय. हा दिवटा त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगतोय. मग मला त्याला सांगायचं आहे, त्या मारकडवाडीचं बी आणि त्या जतचं बी एकदा बॅलेटवर घेऊया का नाही? तर पाहिजे का नाही? राष्ट्राचं मी घेणार आहे, पण आता तात्पुरतं हे जत आणि मारकडवाडी दोन्ही तर घेऊया. सरपंच त्यांच्या बाजूला आहे ना. एका रात्रीत मुख्यमंत्री फोडते ती ना, सरपंच फोडायला काय अवघड आहे? नाही. म्हणून ही जी बदमाशांची जी टोळी आहे, अरे सरकार म्हणून तुम्ही चांगलं काम करा, लोकांच्या सामोरं जावा. 11 वर्ष केंद्रामध्ये तुमचं सरकार आहे, 7.5 वर्ष आणि ही 10 महिने म्हणजे 8.5 वर्ष राज्यामध्ये सरकार आहे. तुम्ही किती धरणं बांधली ती सांगा, किती समाजाला न्याय दिला ते सांगा. का मराठा समाजाचा आक्रोश आहे? का मुंबईला वेढा घातला? हे काय मित्रांनो, आरक्षणाचं भांडण नाही, ही धग आहे, ही आग आहे. कोणाला आरक्षण देणार आहे ते? जे जे आदिवासीला ते ते धनगरांना. अखेरचा लढा आठवतोय का? 8 वर्ष झाली, 22 योजना, 22 रुपये सुद्धा नाहीत.